मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची यवतमाळ येथे विटंबना. सातपूर गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीने सातपूर पोलीस स्टेशनला निवेदन. यवतमाळ येथे क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यावर शाई टाकून विटंबना करण्यात आली. या प्रकाराचा सातपूर विभागातील समस्त माळी समाज बांधव तसेच गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीने निषेध केला असून संबंधित समाजकंटकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या आशयाचे निवेदन सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माचरे यांना समाज बांधवांतर्फे देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक सदाशिव माळी दादा, गुरुशिष्य जयंती समितीचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, प्रवीण नागरे, राहुल साळुंके, तुषार भंदुरे, शिवाजी काळे, गोविंद माळी, मच्छिंद्र माळी, अनिल माळी, ॲडव्होकेट प्रवीण बिरारी, सुनील देवरे, रावसाहेब आहिरे, अश्विन महाजन, वैभव माळी, संदीप बच्छाव, दीपक नागरे, निलेश बोडके यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
यवतमाळ येथे काही समाजकंटकांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यावरती चिखल आणि शाई फेकली. याच्या निषेधार्थ ही समाजकरण करणाऱ्या माणसाचा पुतळा असं करणं योग्य होत नाही, तरी अशा लोकांचा मी निषेध करतो.
सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यावर जी शाईफेक केली ती घटना अगदी निंदनीय आहे. त्या घटनेचा निषेध आम्ही गुरुशिष्य जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद सातपूर विभागातर्फे जाहीर निषेध करतो. कारण ज्या महापुरुषाने संपूर्ण भारत देशामध्ये समता, बंधुत्व, स्त्री पुरुष समानता आणून सगळ्यांना न्याय दिला, शिक्षणाची नांदी पूर्ण भारतभर पसरवली, अशा महापुरुषांवर जर शाईफेक होत असेल तर ही भाग लोकशाहीसाठी अगदी निंदनीय आहे. त्यामुळे अशी गोष्ट पुनश्च होऊ नये. या माथे फिरू जेणे कोणी ही घटना घडवलेली आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करत आहोत व त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. जय
महात्मा फुलेंच्या अनुयायी सर्व समाजाचे लोक इथं जमलो आहोत. म्हणजे असं नाही का फक्त एकाच समाजाचे, याचं कारण असं आहे का आता ही जी घटना घडली इतकी निंदनीय आहे का ह्या घटनेचा जितका बी आपण विरोध केला हो तितका बी तो कमीच आहे. कारण अशा लोकांना उलटं टाकून मारलं पाहिजे. कारण यांनी ज्या घटना घडवली या एका समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. तर अशा वेळेस आम्ही क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यावर यवतमाळ येथे जी शाईफेक केली त्याचा निषेध करतो सर्व समाजाच्या वतीने. आणि सातपूर पोलीस स्टेशनचे सोहम आचरे साहेब यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे का हे जे कृत्य केलं आहे त्याच्यावर जास्त कडकमधली कडक कारवाई व्हावं. आणि तुम्ही आमची ही जी इच्छा आहे, मागणी ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवा. आणि जर कधी त्या आरोपीला जर शिक्षा झाली नाही तर आम्ही महात्मा फुलेंचे वंशज आहे, मग आम्ही बी आमच्या पद्धतीने त्याचा छडा लावूच आणि त्याच्यावर जे काय आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू, मग ती कारवाई त्याला बी मागात पडणार, शासनाला मागात पडणार. त्या शासनाला आमचं निवेदन आहे, विनंती आहे का शासनाने याच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने मग आम्ही आंदोलन करू.
गेल्या 2 दिवसापूर्वी यवतमाळ येथील महात्मा फुले चौकात महात्मा फुले यांच्या पुतळ्यावर शाईफेक केली. या शाईफेकीचं तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर पसरले आहे. या शाईफेकीचं हे निंदनीय कृत्याचं मी महात्मा फुले समता परिषद, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सर्व OBC समाजातर्फे निषेध व्यक्त करतो.
क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यावर यवतमाळ येथे जे शाही फेकचं प्रकरण झालं त्याचा आम्ही सर्व सातपूरकर या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अशा प्रकारच्या घटना या जर राज्यात वारंवार होत असतील तर प्रशासनाला आमची विनंती आहे की आपण लवकरात लवकर यात लक्ष घालून जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. ज्या महापुरुषांनी आपल्या हातात पेन दिला त्या शाईच्या जोरावरती आज हा सगळा भारत शिकतोय, पुढे जातोय. त्यांनी महिलांना शिक्षण असेल, सर्व समाजाला शिक्षण असेल, सर्वांची दारं उघडी करून दिली. अशाच महापुरुषांच्या पुतळ्यांची जर या महाराष्ट्रात विटंबना होत असेल तर ही खूप निंदनीय गोष्ट आहे. मी सर्व सातपूरकरांच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने ही प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. धन्यवाद.
जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. नुकताच यवतमाळ येथे घडलेला हा जो प्रकार आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या हयातीतसुद्धा ज्या पिल्लावळीने त्यांना त्रास दिला त्यांचेच वंशज आज असे कृत्य करत आहेत. तर ह्या गोष्टीचा नुसता निषेध करून चालणार नाही, तर त्यांचे जे वंशज आहेत ह्या वंशजांवर कायमस्वरूपी शासनाने कारवाई केली पाहिजे का जे एवढ्या वर्षापासून त्यांना जिवंतपणे त्रास दिला, आज त्यांच्यावर शाई फेकून त्यांचे काही विचार ते दडपू शकत नाही, त्यांचे विचार थांबू शकत नाही. नुसतं शाई फेकून आम्हाला त्यांचा निषेध नाही करून चालणार. तर गुरु शिष्य जयंती उत्सव समिती जी आहे तर त्यांचे विचार ते ज्या जोमाने त्याला जेवढा विरोध करतील आम्ही तेवढ्याच जोमाने त्यांचे विचार फुले शाहू आंबेडकरांचे विचार महाराष्ट्रभर पसरू आणि अशा ह्या ज्या लोकांनी हे असे कृत्य केले त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि गुरु शिष्य जयंती सातपूरकरांच्या वतीने आम्ही त्यांचा जोरदार निषेध करतो.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14 Satpur, Nashik. धन्यवाद.